हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल सासू सुनेचा त्रास, म्हणजे सासू कशी सुनेला त्रास करते किंवा वाईट लोक कसे आहेत आणि या समाजामध्ये वावरताना आपण आपली स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे किंवा ह्या वाईट लोकांपासून आपण स्वतःला कसं लांब ठेवलं पाहिजे याविषयी पूर्णपणे माहिती मिळून जाईल. ती माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन क्लिक केली की तुम्हाला माझं नोटिफिकेशन येत जाईल आणि माझे video तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला मग करूया आपल्या व्हिडिओला स्टार्ट. तर आपण आता निगेटिव्ह लोकांचा विचार मागे टाकलेला आहे, ते भरपूर आता त्यांचा विषय झालेला आहे. आता आपण आता पॉझिटिव्ह लोकांकडे वळूया आणि पॉझिटिव्ह लोक कसे आहेत समाजामध्ये त्याच्याविषयी पण बोलूया. तर समाजामध्ये वावरताना बऱ्याच गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे मी पण, की लोक कशा प्रकारचे असतात. चांगल्या प्रकारचे पण असतात आणि वाईट प्रकारचे पण असतात. वाईट प्रकारचे लोक तर भयंकर भयंकर वाईटच असतात, पण चांगली लोक पण तितकीच महत्वाची असतात. तितके म्हणजे ते 10 पटीनं चांगली लोक क्वचित एखाद्याचं नशीब असेल ना, अशाच लोकांना चांगले लोक मिळतात. तरी मला सगळ्यांना सांगायचंय की जर तुमच्या आयुष्यात असं कोण चांगलं माणूस असेल किंवा चांगली व्यक्ती असतील घरामध्ये, कोण बहीण भाऊ, सासू सासरे किंवा नंदा किंवा दीर भावजय किंवा तुमचं स्वतःचे वडील, तुमचं बाळ, या सगळ्या गोष्टींना तुम्ही जितका होईल तेवढा चांगला टाइम देण्याचा प्रयत्न करा. कारण कसं आहे माहितीये का, एकदा वेळ निघून गेली ना, आपण आजकाल दुनियेमध्ये कसं चाललंय, माणूस हा पैशाच्या मागे जास्त पळतोय. का पळतोय? तर आपल्या फॅमिलीसाठीच पळतोय, बरोबर आहे की नाही? पण त्या पैशाच्या मागे पळता पळता आपण आपल्या माणसांसाठी वेळ नाही दिला तर ती वेळ निघून जाईल. आजकाल माणसं 25-25, 30-30 वर्षामध्ये किंवा 16-16 वर्षामध्ये लोकांना काही पण व्हायला लागले. म्हणजे थोडक्यात विचार करू शकत नाही आपण. अशी पद्धत म्हणजे आता सध्या चालू आहे की कुणाला कधीही काही होऊ शकते, सांगता येत नाही की माणूस चालता चालता मरू शकते. उद्याचा दिवस कुणी पाहिलाय, पण परंतु आज आहे ना, आत्ता आहे ना, आपल्या हातात आत्ता वेळ आहे ना, ती आपण पुरेपूर जगली पाहिजे. त्यामुळे ती आपल्या माणसांना देणं गरजेचं आहे. छोटी छोटी भांडण घरामधली, छोटे छोटे वाद ते मिटवून घेतले पाहिजे, एकामेकांना बोललं पाहिजे, थोडासा कमीपणा करून घेतला पाहिजे. कारण एखाद्यानं कमीपणा केला म्हणून काही बिघडत नाही. उलट आपण थोडासा कमीपणा दाखवला की आपल्या नातामध्ये एक गोडवा निर्माण होतो. सुरुवात ही स्वतःपासून करावी लागते पहिल्यांदा. मी प्रयत्न करून बघितलेला आहे.
पण काही लोक अशी जी नाही सुधारणारी माणसं आहेत ना, त्यांना ती गोष्टी परवडतच नाही ते की कमीपणा घेऊनच चालत नाही. नाही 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 नाही, माझंच बरं, माझंच बरोबर, माझंच बरोबर, माझंच बरोबर. मग अशा लोकांना आपण तुझंच बरोबर ना, तू लांब राहा. आम्ही क्षमा मागतोय तरी तुम्हाला त्या गोष्टीचं थोडीशी जाणीव नाही की हा माणूस काही चूक नसताना कमीपणा स्वतःचा करून घ्यायला बघतोय, तरी सुद्धा आपण त्याला नाही आपलंच म्हणजे काय म्हणतात ते, मला मन तसली काही जमत नाही बरं का, पण आपणच खरे, आपणच बरोबर असं म्हणून जमत नसते. त्यामुळे थोडासा आयुष्यामध्ये कमीपणा पण घेतला पाहिजे, तरच आपले नाती व्यवस्थित टिकून राहतात आणि नात्यामध्ये गोडवा आपण टिकून राहतो. की आपल्यावर किती एका आता आपण थोडाफार कमीपणा घेतला की समोरच्या माणसाला काय वाटतं माहितीये का, की आपण एवढं चुकीचं वागलो या व्यक्तीबरोबर, पण तरी सुद्धा हा माणूस आपल्यासाठी कमीपणा घेतोय, आपल्याशी बोलतोय, तर त्याला पण दया येणार, त्यालाही प्रेमाची भावना निर्माण होणार आणि तोही आपल्याशी गोड बोलू लागणार. त्यामुळे थोडा कमीपणा आयुष्यामध्ये घेतला तरीही चालतो. त्यामुळे नाती घट्ट होतात आणि एकमेकांमधलं जे प्रेम आहे ते वाढत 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 दुपटीनं जातं. त्यामुळे सगळ्यांनी आयुष्यामध्ये जगताना कुणाशी म्हणजे वाईट वाईट विचार किंवा वाईट धारणा ठेवू नये आणि एकमेकांशी बोलत राहणं गरजेचं आहे. कारण आयुष्य ही एकदाच असतं आणि सुंदर असतं आयुष्य हे. त्यामुळे भरभरून जगा आणि आपल्या माणसांना वेळ द्या. पैसा काय, आपण आपल्यासाठी पैसा असतो, आपण पैशासाठी नसतोय. त्यामुळे आपण पैसा आज नाही उद्या कमवत कमवत राहतच असतो. ती प्रॉपर्टी आपण काही बरोबर घेऊन जाणार नाही, पण आपल्या लोकांबरोबर जे प्रेम आहे ते आपण आपल्या बरोबर कायमच ठेवणार आहे, आता सुद्धा आणि नंतर सुद्धा. आणि आपल्या नंतर सुद्धा आपलं व्यक्तिमत्व कसं होतं ह्याबद्दल लोक बोलणार आहे.